अवघ्या काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर विधानसभेतही याच विजयाची पुनरावृत्ती होऊ शकते असा विश्वास अनेक राजकीय निरीक्षकांनी लोकसभेनंतर व्यक्त केला होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील महायुती सरकारने राज्यभर विविध योजना आणि महामंडळ लागू करून निवडणुकीत परतण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आता निकाल नेमका कुणाच्या बाजूने लागतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. निवडणुकीचं वारं नेमकं कुणाच्या बाजूने हे जाणून घेण्यासाठी महाराष्ट्रातील आघाडीच्या राजकीय विश्लेषकांचं म्हणणं काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. यामध्ये ज्येष्ठ राजकीय विश्लेषक डॉक्टर सुहास पळशीकर, प्रकाश पवार, लोकसत्तेचे संपादक गिरीश कुबेर, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे आणि राही भिडे यांचा समावेश आहे. सुहास पळशीकर यांचं म्हणणं काय आहे आपण जाणून घेऊया. सुहास पळशीकर म्हणाले की, मला असं वाटतं की लोक बोलताना वेगवेगळ्या गोष्टी बोलतात, पण शेवटी उपजीविकेचे प्रश्न महत्त्वाचे ठरतात. सध्या लोकांचं आयुष्य सुखी नाही हा जो मुद्दा आहे तो कुठेतरी लोकांच्या मनात राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की भारतीय जनता पक्ष, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना या असमाधानीचा झळ बसू शकतो. तसेच पुढे गिरीश कुबेर म्हणाले की सध्या तरी शरद पवार या एका नावाभोवती महाराष्ट्राचं राजकारण आणि महायुती व महाविकास आघाडीला मिळणाऱ्या यश अपयशाचं गणित अवलंबून असणार आहे. महाविकास आघाडी सत्तेत आली तर लोकांनी शरद पवार फॅक्टर स्वीकारला असं म्हणावं लागेल आणि महायुतीचा विजय झाला तर हा फॅक्टर मतदारांनी नाकारला असं म्हणता येईल. खरं तर सध्या कोणत्याच राजकीय पक्षाला किंवा नेत्याला नेमकं काय होईल याची शाश्वती नाहीये. पुढे निखिल वागळे यांनी सांगितलं की महाविकास आघाडीकडे ते महायुतीपेक्षा कसे वेगळे आहेत हे सिद्ध करण्याची संधी होती, त्यांनी ही संधी गमावली. दुसऱ्या बाजूला महायुतीने लोकसभा निवडणुकीत झालेलं नुकसान भरून काढण्याचा प्रयत्न केला. लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीमुळे लोकांना वाटलं की महायुती काहीतरी देते आहे. याला उत्तर म्हणून महाविकास आघाडीने काहीही केलं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेना फुटली तेव्हा एकनाथ शिंदेंची जी गद्दार म्हणून प्रतिमा तयार झाली होती तिला व्हाईट वॉश करण्यात शिंदे यशस्वी ठरले. यावेळेला शिंदेंना लोकसभेपेक्षा अधिक यश मिळेल असं मला वाटतं, कारण त्यांच्याविषयी थोडीशी सहानुभूती वाढलेली आहे. पुढे राही भिडे म्हणाल्या की महायुती सरकार याआधी देखील एका टर्मपेक्षा जास्त टिकलं नाही. त्यांना एकच टर्म मिळाली होती. दुसरी टर्म त्यांना मिळता कामा नये या ईर्षेने लोक लढत आहेत. मला तरी असं वाटतं की भाजपचं मोठं नुकसान होणार आहे. नंतर प्रकाश पवार म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडी प्रचंड पुढे होती, पण सध्या दोन्ही बाजू समसमान चालल्या आहेत. गेल्या 1-1.5 महिन्यामध्ये वेगवेगळ्या घोषणा करून महायुतीने 1-1.5 टक्क्यांचा फरक भरून काढलेला आहे. आजच्या घडीला कुठलीच आघाडी विजयाचा दावा करू शकणार नाही. महाराष्ट्राची निवडणूक ही हरियाणाच्या धर्तीची नाही, तर महाराष्ट्राला स्वतःचा आकार देणारी निवडणूक आहे. यामध्ये भाजपचा विजय झाला तर भाजपने राजकारणाची संपूर्ण कूस बदलून टाकली असं म्हणता येईल. आणि जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर देश पातळीवर देखील काहीही घडू शकतं.
काही अशा प्रकारे राजकीय विश्लेषकांनी आपलं मत मांडलं, पण तुमचं मत काय, कोणाचं सरकार येणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व कोणतं सरकार का यावं याचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा.